राणेंनी आधी आत्ता दावा जो करतायत ते म्हणजे मराठा आणि कुणबी वेगळे आहेत. मात्र नारायण राणेंच्या अध्यक्षतेखाली जी समिती होती, त्याचे नारायण राणे जे अध्यक्ष होते तेव्हा त्यांनी त्यांच्या अहवालात असं म्हटलंय की मराठा आणि कुणबी एकच आहे. मग नारायण राणेंचे हे दोन वेगवेगळे दावे आहेत, सरकार पक्षातलेच ते आहेत, मग अशा पद्धतीचे दावे होत असतील तर काय?
आता प्रश्न निकाली निघाला मराठा आरक्षणचा. आता माननीय जरांगे पाटील साहेबांनी ज्या काय मागण्या शासनाकडे केल्या होत्या त्या बाबतीतला सुधारित जी आर सरकारनं, राजपत्र सरकारनं काढलं. जो काय अहवाल शिंदे समितीचा यायचा आहे तो प्राप्त करून फेब्रुवारी महिन्यात होणाऱ्या अधिवेशनात त्याच्यावर निर्णय घ्यायचं ठरलं. पूर्वीचं राणेसाहेबांचं मत आणि आत्ताचं राणेसाहेबांचं मत समजा याच्यामध्ये काही तफावत असेल तर सरकारचे प्रमुख हे तिघंजणं आहेत, शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि दादा, तिघंजणं राणेसाहेबांशी चर्चा करतील. पण सरकारमध्ये कुठेही विसंगती नाही. राज्य सरकार एका विचारानं हा निर्णय सरकारने घेतलेला आहे आणि सामंजस्यानं योग्य पद्धतीनं मराठा आरक्षणाचा विषय पूर्ण केल्याबद्दल माननीय शिंदेसाहेबांचं संपूर्ण मराठा समाजाच्या वतीनं अभिनंदन होते. स्वतः जरांगे पाटील साहेबांनी सांगितलं की शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते म्हणूनच हे शक्य झालं. त्यामुळं आता मराठा समाज समाधानी आहे. आणि सुद्धा काही प्रश्न असतील तर ते सुद्धा माननीय शिंदेसाहेब सगळ्याच समाजाचे, केवळ मराठा समाजाचेच नाहीत, इतर समाजांची सुद्धा शिंदेसाहेबांच्यासारखा, माननीय शिंदेसाहेबांच्यासारखा सकारात्मक नेता राज्याचं नेतृत्व करत असताना कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही. जे अनेक वर्ष रखडलं होतं तो विषय जर शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार योग्य पद्धतीनं सोडवत असेल तर इतर बाबतीत सुद्धा माननीय शिंदेसाहेब असेच योग्य निर्णय घेतील.
साहेब, टी राजा किंवा नितेश राणे असतील यांच्यावर गुन्हे दाखल होऊनही अजूनही कारवाई होत नाही असं आरोप गृह मंत्रालयावर केला जातो.
सातारा जिल्ह्यात
वरच्या लेवलचे प्रश्न आहेत सर.
धोम धरणातलं पाणी फलटणला.
अहो थांबा की जरा, अहो थांबा की, प्रश्न तरी होऊन द्या की, दोन मिनिटं उत्तर येऊन द्या ना.
नाही, मला ते माहीत नाही कुठं गुन्हा दाखल झाला आहे, कुठं कुठं झाला, तपासू ना आपण.
चितावणीखोर जे त्यांनी चिताव.
समजा कुणी असेल बरं का, म्हणजे मी अडीच वर्ष गृहराज्यमंत्री होतो, हा थोडासा गृह विभागाशी संबंधित प्रश्न आहे. आपण काय करतो की बाबा ते video clip, audio clip check करतो, कुठं केला, कुठं केलं वक्तव्य, तिथल्या काही लोकांचे स्टेटमेंट घेतो आणि जर थोडं त्याच्यात तथ्य आढळलं तर मग आपण पुढची काय म्हणतो त्याला पुढची कारवाई करतो, गुन्हा नोंद करणे किंवा काय करणे. या स्पेसिफिक बाबतीत नाही माझ्याकडे माहिती, पण तरीसुद्धा मी माहिती घेतो. पण असं होणार नाही, एक पक्षाचा व्यक्ती म्हणून त्याला वेगळा नियम आणि दुसऱ्या पक्षाचा व्यक्ती म्हणून त्याला दुसरा नियम, असं शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये होणार नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.